गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेला आलेले काही महत्त्वाचे क्वेश्चन्स. यातील एक नंबर आहे, गोदावरी खोऱ्याची प्रमुख उपखोरी किती आहेत? गोदावरी खोऱ्याची प्रमुख उपखोरी किती आहेत? तर गोदावरी खोऱ्यांचे प्रमुख उपखोरे आहेत आठ. कोकणामध्ये किती उपखोरी आहेत? कोकणात किती उपखोरे आहेत? तर ते आहेत तीन. पुढचा क्वेश्चन आहे, भारतात गंगा नदीच्या खालोखाल कोणत्या नदीला पवित्र नदी मानली जाते? भारतात एक नंबरची पवित्र नदी गंगा आहे आणि त्याच्यानंतर मानली जाणारी पवित्र नदी ही आपली गोदावरी नदी आहे. टिंबटिंब संयुक्त प्रवाहावर नेवासे वसलेले आहे. नेवासे हे शहर अहमदनगर जिल्ह्यातील कोणत्या नदी प्रवाहावर वसलेले आहे? प्रवरा आणि मुळा नदीच्या संगमावर. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी आणि पूर्णा या नद्यांचा संगम टिंबटिंब या स्थानकाच्या दक्षिणेस होतो. गोदावरी आणि पूर्णा या नद्याचा संगम कोणत्या स्थानकाच्या दक्षिणेस होतो? तर ते आहे स्थान पूर्णा. अजिंठा टेकड्या कोणत्या नदीचा उगम होतो? अजिंठा टेकड्यामध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? तर पैनगंगा. वर्धा आणि वैनगंगा नद्याचा संगम कोणत्या शहराच्या दक्षिणेस होतो? तर ते आहे चंद्रपूर. कोणत्या दोन नद्याच्या संगमाला संयुक्त प्रवाह पुढे प्राणहिता या नदी या नावाने ओळखले जाते? त्या संयुक्त प्रवाहाला त्या दोन नद्या आहेत वर्धा आणि वैनगंगा. या दोन नद्याच्या संगमाला प्रवाहाला प्राणहिता असे म्हटले जाते. पुढे महाराष्ट्रात गोदावरी खोऱ्यात जसजसे पूर्वेकडे जावे तसतसा तिचा विस्तार वाढत जातो. महाराष्ट्रात गोदावरी खोऱ्यात जसजसे पूर्वेकडे जावे तसा तिचा विस्तार वाढत जातो. कर्नाटकात रायचूरजवळ कुरगुडी येथे टिंबटिंब नद्यांचा संगम होतो. कुरगुडी येथे संगम होणाऱ्या दोन नद्या आहेत, त्या महत्त्वाच्या नद्या आहेत कृष्णा आणि भीमा. भीमा खोऱ्यात टिंबटिंब जिल्ह्यांचा संपूर्णपणे समावेश होतो, पुणे व सोलापूर जिल्ह्याचा. भामनेर खोऱ्यातून भीमा नदी वाहताना टिंबटिंबमधून वाहत जाते.
अतिशय खडकाळ व अरुंद दरीतून वाहत जाते भीमा नदी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भीमा खोऱ्यात रांजणगावजवळ टिंबटिंब या नद्या येऊन मिळतात. मुळा व मुठा या नद्या रांजणगावजवळ मिळतात भीमा नदीला. भीमा नदीच्या डाव्या बाजूला सर्वात मोठे कोणत्या नदीचे खोरे आहे? सीना नदी. टिंबटिंब नदीच्या काठावर देहू आळंदी तीर्थक्षेत्र बसलेले आहे, तर ती आहे इंद्रायणी नदी. कृष्णा नदीचा उतार सुरुवातीस टिंबटिंब आहे. कोणत्या दिशेला आहे? सुरुवातीचा उतार दक्षिणेस आणि नंतर या नदीचा प्रवाह पूर्वेस व आग्नेयेस आहे पुढे जाऊन. महाराष्ट्रात कृष्णा नदीचा प्रवाह फक्त किती किलोमीटरचा आहे? दोनशे ब्याऐंशी किलोमीटर लांबीचा आहे. पुढचा प्रश्न आहे, पश्चिमेस सह्याद्री पर्वत आणि ईशान्येस शंभू महादेव डोंगर रांगा यांच्या दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? प्रश्न नीट ऐका मित्रांनो. पश्चिमेस सह्याद्री पर्वत आणि ईशान्येस शंभू महादेव डोंगर रांगा यांच्या दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? कृष्णा नदी. कृष्णा नदीच्या खोऱ्यात संपूर्ण टिंबटिंब जिल्ह्याचा समावेश होतो. तो जिल्हा आहे कोल्हापूर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील कृष्णा नदीच्या खोऱ्यास टिंबटिंब कृष्णा खोरे असेही संबोधले जाते. अप्पर कृष्णा खोरे असेही संबोधले जाते. महाराष्ट्रामध्ये कृष्णा नदीला बहुतेक सर्व उपनद्या कोणत्या दिशेकडून मिळतात? पश्चिम व दक्षिणेकडून मिळतात. कृष्णा नदीला मिळणाऱ्या उपनद्या हे पश्चिम व दक्षिण दिशेकडून मिळतात. कुरुंदवाडजवळ कोणत्या नद्यांचा संगम आहे? कृष्णा व पंचगंगा. तापी नदी ही कोणती वाहिनी आहे? तापी नदी ही पश्चिम वाहिनी आहे. मध्य प्रदेश सातपुडा पर्वत रांगेजवळ मुलताई येथे कोणत्या नदीचा उगम होतो? मुलताई, मध्य प्रदेश, तापी. तापी नदीची मुख्य उपनदी कोणती आहे महाराष्ट्रातली? पूर्णा. तापी नदीचे खोरे कसे आहे? ते तापी नदीचे खोरे हे अरुंद आहे. अमरावती जिल्ह्याची वायव्य सरहद्द तापी नदीच्या टिंबटिंबमुळे निर्माण झाली आहे. घळईमुळे. पुढचा प्रश्न आहे, तापी नदीच्या खोऱ्यात सातपुडा पर्वतरांगेची दक्षिण बाजू लहान लहान प्रवाहांनी झिजलेली असून पायथ्याशी टिंबटिंब तयार झाले आहे. शिलापद आणि पिडमाट. शिलापद आणि पिडमाट.
तापी आणि पूर्णा नद्यांचा संगम टिंबटिंबजवळ होतो. श्री क्षेत्र चांगदेव, जळगाव. तापी खोऱ्यात मिळणाऱ्या बऱ्याच उपनद्या टिंबटिंब वाहतात समांतर. महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीजवळून कोणती नदी वाहते? नर्मदा. उत्तरेस दमणगंगा नदी व दक्षिणेस तेरेखोल नदी यांच्या दरम्यान टिंबटिंबचा विस्तार आहे कोकण किनारपट्टीचा. दमणगंगा व तेरेखोलच्या दरम्यान कोकण किनारपट्टी विस्तार आहे. कोकणामधील नद्या लांबीने कशा आहेत? खूप आखूड आहेत. कोकणामधील नद्यांचे टिंबटिंब हे मुख्य वैशिष्ट्य आहे, तर त्या नद्यामध्ये खाडी आहेत. खाडीचं असणं हे वैशिष्ट्य आहे. कोकण नद्याच्या पश्चिम घाटामधील उगमाच्या क्षेत्राजवळ शक्यतो काय निर्माण झाले आहे? नदी चौर्य, त्याला म्हणतात नदी चौर्य. नर्मदा नदी महाराष्ट्राच्या सीमेवरून कशातून वाहते? खोल घळईतून वाहते, खोल घळईतून. कुकडी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? भीमा. काटेपूर्णा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तापी. सिंदफणा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी. दूधगंगा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा. भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा. मांजरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी. तापी नदीची उपनदी पेडी ही आहे. महाराष्ट्रातील नदी प्रणालीमध्ये सर्वात मोठे क्षेत्र कोणत्या नदीचे आहे? गोदावरी. भातसा व काळू या कोणत्या नदीच्या महत्त्वाच्या उपनद्या आहेत? भातसा व काळू या उल्हास नदीच्या उपनद्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील पूर्ववाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे महाराष्ट्राचे? तर पंच्याहत्तर टक्के हे पूर्ववाहिनी नद्यांनीच व्यापले आहे. टिंबटिंब ही उल्हास नदीची उपनदी आहे महत्त्वाची, काळू. कृष्णा नदीला उजव्या तीरावरील उपनद्या कोणत्या? वेण्णा, कोयना व वारणा या कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनद्या आहेत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहिले आहेत आपण. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. ओके.